जय शिवराय जय शंभुराजे मित्रांनो. तर गर्दी पाहताय ना, हा एवढा मोठा जनसमुदाय फक्त छत्रपती संभाजी महाराजांना ऐतिहासिक मानवंदना देण्यासाठी आलेला आहे मोशीला. हेच आहे आपल्या शंभूराजांवरचं आपल्या जनतेचं प्रेम.
त्याग प्रसिद्धमान यस्य कीर्तिः समाकाशे नित्यमालोक्यते सुतैः तेन लोकत्रये राज्ञा संभा.
तर जय शिवराय जय शंभूराजे मित्रांनो. तर आपण आता इथं आलेलो आहे स्टॅच्यू ऑफ hindubhushan, तुम्ही बघू शकता मागच्या साईडला आहे. आणि आता हे इन प्रोसेस आहे काम, आणखीन काम कंप्लीट झालेलं नाहीये. तर प्रोसेस झाल्यानंतर पूर्ण जेव्हा स्टॅच्यू ऑफ hindubhushan कंप्लीट होईल तेव्हा हे आता दिसेल. आणि हे खूप सुंदर असं संकल्पना आहे आमदार महेश लांडगे यांची. तर आपण तेव्हा येऊन पूर्ण व्हिडिओ बनणार, पण आजचा आपला महत्वाचा व्हिडिओ आहे, आपला आजचा सुवर्ण क्षण आहे जो ऐतिहासिक मानवंदना आपण देणार आहे. तर आता वाजले 2, 3 वाजता हा कार्यक्रम आहे. तर आता आपण आलो आहे, तुम्ही गर्दी बघू शकता, गर्दी पहा, खूप जोरात गर्दी आहे, खूप चांगला रिस्पॉन्स आहे. पूर्ण महाराष्ट्रामधून लोक इथं स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषणला ऐतिहासिक मानवंदना देण्यासाठी आलेले आहेत, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, ज्यांना इथं यायला जमत नाहीये त्यांनी आपला व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषणच्या जे ऐतिहासिक मानवंदना दिली गेलेली आहे ती कशी दिली आहे तुम्हाला समजेल.
तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगची सुरुवात करूया गेट एंट्री पासून. गाईज, गेट एंट्री केली, गेट एंट्रीला एवढे पोलीस बघितले, पहिल्यांदाच भीती वाटली. आतमध्ये गेलो, गाडी लावली पार्किंगला, पार्किंग फुल भरलं होतं, पूर्ण लांब पर्यंत पार्किंग फुल झालं होतं. थोडीशी लांब गाडी लावावी लागली, तिथून परत चालत माघारी आलो. आतमध्ये येताच पाहिलं खूप जास्त गर्दी, पोलिसांचा मोठाच्या मोठा बंदोबस्त ताफा.
तर मित्रांनो, आपण आलो इथं आणि आल्या आल्या पहिल्यांदा आपल्याला आपला मित्र भेटला. हा कॉलेजचा मित्र आहे माझा, डिप्लोमाचा, नवनाथ मोरे नाव आहे.
भरपूर दिवस झाला आम्ही म्हणजे पुण्यामध्ये राहतोय, पण भरपूर दिवस झाले भेट नाही पडली आम्ही.
हो, आणि हा कट्टर शिवभक्त आहे बरं का, ह्याच्या एवढा कट्टर शिवभक्त मी कॉलेजच्या टाइम पासून बघितलेला नाहीये. हा कुठं बी काही असली पहिल्यांदा हजर राहतो. <laughs> चल मस्त भेटून बस.
तर मित्रांनो, आतमध्ये गेलो, आतमध्ये गेले गेले माझे पावले वळाले स्टेजच्या दिशेने. म्हटलं तुम्हाला तिथलं डेकोरेशन आणि जिथं ढोल ताशा आणि ध्वजी नाचणार आहेत तिथला एरिया तुम्हाला दाखवा म्हटलं. आतमध्ये गेलो, गर्दी दिसते तुम्हाला, स्टॅच्यू ऑफ hindubhushan दिसते, छत्रपती संभाजी महाराजांचं सुंदर असं स्मारक झालेलं आहे. काम आणखीन चालू आहे, पूर्ण झालेलं नाही. पूर्ण झाल्यानंतर परत एकदा कार्यक्रम होईल तेव्हा आपण परत एकदा येणार आहे. आताची करंटची कंडिशन आहे, खूप जास्त लोक येत आहेत. तरी 2 वाजले, 3 वाजता कार्यक्रम होता, तरी लोक 1 वाजल्यापासून जमा व्हायला चालू होत होती. पूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात. मी तिथं भरपूर लोकांना विचारलं, प्रत्येक जण बाहेरून आलेला आहे आणि फक्त छत्रपती संभाजी महाराजांना ऐतिहासिक मानवंदना देण्यासाठी तो फक्त इथं जमलेला आहे.
मित्रांनो, आता आपण स्टेजच्या जवळ आला, बॅरिकेड टाकलेत, आपल्या जास्त जवळ जाता येणार नाही. ही जी जागा तुम्ही दिसते मार्किंग केलेले खाली बघा, तर इथं ना सगळे ढोल वाजणार आहेत, जे आपण बोललो होतो की 3000 प्लस ढोल असणार आहेत, तर ते ढोल सगळे राऊंड केलेला आहे. आणि महाराजांची मूर्ती बघू शकता, मस्त दिसत आहे एकदम. मूर्तीकडे पाहिलं ना की असं अंगावर काटा उभा राहतो.
आहे तिथे पुढे जागाच नाही त्यांना येण्यासाठी.
जय शिवराय जय शंभूराजे मित्रांनो, लहान भाऊ आहे माझा, आपण इथं मानवंदना देण्यासाठी आलेलो आहे.
आपल्याला विनंती आहे की कृपया आपण मध्ये ती जागा स्पेस निर्माण करून द्या.
माझे मित्र पण येत आहेत गावाकडून, सोलापूरवरून, त्यांनाही आपण घेणार आहे.
पोलिसांनाही सहकार्य करा, त्यांच्याही सूचनेचा आपण सर्वांनी आदर करायचा आहे. आपण.
त्यांना यायला आणखी 15 ते 20 मिनिट लागणार आहेत.
मग हळूहळू ढोल पथक, ध्वज पथक आणि ताशा पथकाची एंट्री व्हायला चालू झाली. सगळे लाईनला उभारत होते एकमेकाच्या मागे.
गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत न्याय अलंकार मंडित शस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
कार्यक्रमाची सुरुवात झाली वारकरी संप्रदायाच्या टाळ आणि वीणाच्या गजरामध्ये.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, वासुदेव हरी.
वारकरी संप्रदायाचं गीत झाल्यानंतर कार्यक्रमाची पुढची स्टेप होती शंभूराजांचं सुंदर असं एक गीत म्हटलं गेलं, ते मी तुम्हाला सादर करतो या व्हिडिओमध्ये.
शंभूराजा धैर्यवान शंभूराजा कीर्तिमान शंभू शूरवीर शंभूराजा त्या.
मूर्ती शंभूराजा, धैर्यवान शंभूराजा, बुद्धिमान शंभूराजा, शूरवीर माझा संभाजी राजा.
कार्यक्रमाची पुढची स्टेप होती मर्दानी खेळ होते, जे शिवजन्मभूमी जुन्नर या ठिकाणून छोट्या छोट्या मुली आल्या होत्या. अप्रॉक्स 10-12 वर्षाच्या असतील, पण असल्या जबरदस्त मर्दानी खेळ खेळत होत्या. असे अंगावर शहारे उभा राहत होते. हा मोठा जनसागर बघताय तुम्ही, हे आहे आपल्या राजावरचं जनतेचं प्रेम. जय शिवराय, जय शंभुराजे. तर मित्रांनो, हा आहे माझा मित्र तुषार साठे, जो सोलापूरहून छत्रपती संभाजी महाराजांना ऐतिहासिक मानवंदना देण्यासाठी पुण्याला मोशी या ठिकाणी आला आहे. आणि तुम्हाला आणखीन एक सांगतो की एवढा जोरात पाऊस चालू होता, आम्ही पावसात भिजत तसंच उभे राहिलो, पण आम्ही कुठं दुसरीकडे पाऊस न लागण्याच्या ठिकाणी गेलो नाही. आणि आम्हीच नाही तर भरपूर लोक असे होते जे पावसात तिथेच जागेवर उभा राहिले, पण या सुवर्ण क्षणाचे भागीदार बनायचे त्यांनी ठरवलं होतं. मग पाऊस कितीही पडो, ऊन लागो, वारा येऊ, वादळ येऊ, काही येऊ, पण त्यांनी मागं हटलेच नाहीत. हटणार तरी कसे? छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे मावळे आहेत ते. असे थोडक्याच्या संकटाने थोडी मागे सरकणार आहेत. कार्यक्रमाची पुढची स्टेप होती महाराजांना पुष्पांजली व्हायची होती आणि संस्कृतमध्ये मंत्र म्हणायचे होते. मी तुम्हाला ऐकवतो.
भयंकरः सततं धर्मरक्षिणी धननुध्यानी रञ्जयेत. युद्धभूमौ स्थिरः शूररक्तवर्णकृपाकः धैर्यसिंहासनारूढः स्मराम्येनं नृपं विभुं त्यागभक्तिपरं नित्यं सत्यनिष्ठं आत्मत्यागप्रसिद्धमान यस्य कीर्तिः समाकाशे नित्यमालौक्यतैः तेन लोकत्रये राज्ञा संभाजीनां नमो नमः. शत्रुसैन्य विनाशाय स्वजनत्रणा हेतवे समरे प्राणिनां रक्षि समनाम्ने महाबलम. पुष्पांजलि प्रदाम्यासिं संभाजी राजाय भक्तितः. जयतु मरुमेखलायां जयतु स्वर्यं नृप. धर्मवीर संभाजी महाराज की. धर्मवीराय नमः. धर्मवीराय नमः. महाराज की. हर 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 नमः पार्वती पतये.
हर हर महादेव.
हर हर
पुष्पांजली वाहिल्यानंतर खूप सुंदर ते आतिषबाजी झाली. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, सगळं वातावरण असं सुंदर असं झालं होतं. एक्साइटमेंट होती, कारण आपल्या राजाचं एवढं मोठं स्मारक होते आणि त्याची ऐतिहासिक मानवंदना देण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या जनसमुदायाने गोळा झालेलो होतो.
मित्रांनो, 2 तारखेला आपण शस्त्रपूजन करणार आहोत विजयादशमीच्या निमित्तानं याच ठिकाणी. आणि येणाऱ्या काळामध्ये याचं ज्या वेळेस लोकार्पण आपण करू त्यावेळेस या हिंदुस्थान मधला सगळ्या जाती धर्माचा माणूस या ठिकाणी उपस्थित राहणार आहे मित्रांनो.
विजयादशमी शस्त्रपूजनाला इथं येऊ तुषार, शस्त्रपूजनाला इथं येऊ आपण.
आणि आजची ही मानवंदना, आजची ही सगळ्या ढोल ताशा पथकाची जी मानवंदना आहे.
तर मित्रांनो, ढोल ताशाच्या वाद्यांच्या आवाजामध्ये परिसर पूर्ण मंत्रमुग्ध झाला होता. तर अशा तऱ्हेने आपली आजची ऐतिहासिक मानवंदना छत्रपती संभाजी महाराजांना दिलेली आहे. आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर आपण घराच्या दिशेने निघालो. तर रस्त्यामध्ये खूप जास्त ट्रॅफिक होतं, पार्किंगमध्ये पण खूप जास्त गर्दी होती, गाड्यांच्या रांगाच्या रांगा लागल्या होत्या. आमची गाडी पण खूप जास्त लांब पार्क केलेली होती. तर आम्ही तिन्ही मित्र निघालो गाडीच्या दिशेने. तर मित्रांनो, ही आजची दिलेली ऐतिहासिक मानवंदना तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.